नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता घरकुलचे पैसे लवकरच जमा होणार आहेत. कारण यासाठी शासनाने 3 नवीन शासन निर्णय निर्गमित करून या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुलचे पैसे जमा होणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, घरकुल योजनेचा निधी वितरित करण्यासाठी 3 प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी वेगवेगळा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे 3 वेगवेगळे शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. 20 फेब्रुवारी 2025 रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी रुपये 478 कोटी 78 लाख 64 हजार व राज्य शासनाचा हिस्सा रुपये 319 कोटी 25 लाख 76 हजार एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर मित्र हो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्सा अंतर्गत रुपये 478 कोटी 88 लाख 64 हजार एवढा निधी, तसेच राज्य हिस्सा अंतर्गत रुपये 319 कोटी 25 लाख 76 हजार एवढा निधी उपलब्ध असल्याने सदर उपलब्ध तरतुदीमधून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना घटकांतर्गत सन 2024-25 या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग रुपये 478 कोटी 88 लाख 64 हजार एवढा निधी व राज्य हिस्सा रुपये 319 कोटी 25 लाख 76 हजार एवढा निधी असे एकूण 798 कोटी 14 लाख 40 हजार इतका निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर दुसऱ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे पहा. तर हा शासन निर्णय देखील मित्र हो शासनाने 20 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी 294 कोटी 93 लाख व राज्य शासनाच्या हिश्श्याचा निधी 196 कोटी 62 लाख एवढा निधी वितरित करण्याबाबत.
शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्साचा पहिल्या हप्त्याचा पहिला भाग रुपये 294 कोटी 93 लाख एवढा निधी व समरूप राज्य हिस्सा रुपये 196 कोटी 62 लाख असे एकूण 491 कोटी 55 लाख इतका निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून मित्र हो, अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुलचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता तिसऱ्या शासन निर्णयाच्या माध्यमातून कोणत्या प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे पहा. तर हा शासन निर्णय देखील मित्र हो 20 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्साचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी रुपये 735 कोटी 27 लाख 2 हजार व राज्य समरूप हिस्सा रुपये 490 कोटी 18 लाख 1 हजार 333 एवढा निधी वितरित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्रो आपण पाहू शकता, सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्साअंतर्गत रुपये 735 कोटी 27 लाख 2 हजार एवढा निधी तसेच राज्य हिस्साअंतर्गत रुपये 490 कोटी 18 लाख 1 हजार 333 एवढा निधी उपलब्ध असल्याने सदर उपलब्ध तरतुदीमधून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्साचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग 735 कोटी 27 लाख 2 हजार एवढा निधी व राज्य हिस्सा रुपये 490 कोटी 18 लाख 1 हजार 333 एवढा निधी असे एकूण रुपये 1225 कोटी 45 लाख इतका निधी खर्च करण्यास व अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील निधी वितरित करण्यासाठी शासनाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या तीन प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता घरकुल योजनेचे पैसे जमा होण्यासाठी मदत होणार आहे, कारण शासनाने निधी वितरित करण्यासाठी या तीन शासन निर्णयाच्या माध्यमातून आता मंजुरी दिलेली आहे. मित्र हो, आपल्याला देखील घरकुल मंजूर झालेला आहे का आणि त्या घरकुलचे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत का, कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र, ही महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.